नमस्कार मित्रांनो, मला हे कळत नाही, रोज विलिनीकरण विलिनीकरण काय ही चर्चा आहे. विलिनीकरण आजही करता येईल, एक महिन्याने दोन महिन्याने करता येईल. घाई करण्याचं कारण काय आहे? सुनेत्रा पवार तिथे उपमुख्यमंत्री म्हणून बसलेल्या आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांची निवड करणार आहोत. त्यानंतर पक्षाचे जे प्रमुख लोक आहेत तसंच त्यांना वाटेल त्या नेत्यांना त्या बोलवतील, चर्चा होईल. एवढा मोठा निर्णय आहे हा दोन्ही बाजूच्या लोकांशी चर्चा करून होईल. त्याबद्दल इतकी घाई करण्याचं कारण नाही. आता ते ठरलं होतं ते म्हणण्यात काहीच अर्थ नाही. आता नवीन कॅप्टन आले आहे, त्यांना बसू द्या. त्यांनी त्या पदावर व्यवस्थित स्थिर स्थावर होणं, त्यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड होणं हा माझ्यासमोरचा प्राथमिक अजेंडा आहे, असं छगन भुजबळ म्हणाले. एवढंच नाही तर आपल्या पक्षातले आमदार विलिनीकरणाबद्दल मत व्यक्त करतायत, त्यावर हे मोघमपणे बोलण्यात काही अर्थ नाही. नवीन कॅप्टन नेमलेत, ते विचार करतील, मग बघू काय करायचं ते, असं छगन भुजबळ म्हणाले. तीन चार दिवसात शपथ घेतल्यानंतर घाई केली, मग पहिल्या दिवसापासून विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे, ती घाई नाही का? रोज तीच तीच बातमी, असं छगन भुजबळ म्हणाले. एवढंच नाही तर खोसकर झिरवळ दिल्लीला गेलेत, त्यावर दिल्लीत मोदी अमित भाईंना भेटायला गेलेत का मला माहिती नाही. त्यांच्या खात्याचं काही काम असेल म्हणून गेले असतील. पक्ष संघटना म्हणजे काय? सगळे मिळून संघटना तयार होते, पक्ष बनतो. पक्ष म्हणजे बोर्ड आहे का, ऑफिस आहे का? तिथे काम करणारे कार्यकर्ते मिळून संघटना पक्ष तयार होतो. ते सगळे बसून विचार करतील, असं छगन भुजबळ म्हणाले. एवढंच नाही तर सुनेत्रा ताईंनी शपथविधी आधी शरद पवारांना फोन केला होता अशी माहिती समोर येते. त्यावरती फोन केला होता की नाही मला माहित नाही, पण जय पार्थ तिथे जाऊन पवार कुटुंबियांना भेटून आले, ते सर्व टीव्हीवर चाललं ना, हे आपण पाहिलं, असं म्हणत छगन भुजबळ यांनी मोठं विधान केलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.